का शुल्लक राजकारण जे जिल्ह्यात चालतं ना ते सोडून द्या ते कधी संपणार नाही चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं करायचं घोटन खोट्याचं कर हे कार्यक्रम आहे आणि निवडणुकीत तर होत येतो या गोष्टी निवडणूक की जास्त आता तुम्ही ऐकलं मेन दोन हेच हे चालणार आहे कार्यक्रम माणूस मी कुठल्याही निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतोच मी कधी काही सकारात्मक जे चाललंय जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला प्रतिसाद पण दिलं पाहिजे चांगलं चाललं तर चांगलं झालंच पाहिजे कोणी का असेल आमचं म्हणणं एवढंच की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहायला पाहिजे ही माझी भावना एवढे <laughs> धुळे काढण्यामध्ये तो तसाल तो तसाल मी तसाल हे काही उपयोग काहीच उपयोग नाही जग पुढे चाललं आपण पुढे चाललो आहे काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही अडचणी काही मी काय कधी फिकर करत त्याची काही फिकरच करत नाही काल जी आर नवीन आला मी सांगितलं म्हणून जी आर आला मुख्यमंत्र्यांनी काल मुख्यमंत्री दाखवला साहेब बघा पेपरच्या बातम्या आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसलो होतो मी त्यांना दाखव मोबाईलवर मेसेज होतो की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं नंतर शिया निघाला आणि म्हणून नांदेडला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला वाटतं की असं पूर्ण गुंतर मंत्री मला वाटतं मी केलं म्हणून करणारे मुख्यमंत्री करणारं शासन क्रेडिट करणार तुम्ही तुमचं काय संबंध काय समज त्यामुळे मित्र हे हो, जे काही चाललंय आता तुम्ही भरपूर समजता मोबाईल बघता टी व्ही बघता तुमची गेली तर चालूच आहे कोण कशाला बोलतं आणि कशाला बोलतं बघितलं की मला काय बोलतो फालतू तू आहे अजिबात वेळ नाही मला वेळच नाही मी त्या जागा सुधार ज्याला काय बोलायचं तर बोलू द्या बोमडून बोमडून किती बोलतील मला दोन मध्ये बोलतील बोलू द्या आमचं म्हणणं एवढंच आहे काहीतरी चांगलं चाललंय लोकांनाही दाखवून द्या तुम्ही मतदार म्हणून तुम्ही लोकांना दाखवून द्या जो आमच्या भागाच्या विकासाकरता काम करेल जो आमच्या गावामध्ये प्रगती करता हातभार लावेल जो आमचा जिल्हा राज्यामध्ये तोडून येण्याकरता काम करेल त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहू